पाकिस्तानचे पंतप्रधान श्री शाहबाज शरीफ यांनी मान्य केलेलं आहे की ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पाकिस्तानमधल्या दहशतवादी केंद्रावरती जो भारताने हल्ला केला होता त्यामध्ये पाकिस्तानचं खूप नुकसान झालेलं आहे. त्यांनी हे पहिले मान्य केलेलं नव्हतं, परंतु आता त्यांनी हे पण मान्य केलेलं आहे की रावळपिंडीसारख्या काही भागामध्ये त्यांचं खूप नुकसान झालं ब्रह्मोस या क्षेपणास्त्रांच्यामुळे. तर तसं म्हटलं तर भारताकरता हा एक अतिशय महत्त्वाचा धोरणात्मक आणि मानसिक विजय म्हणून समजला जातो. कारण याच्या आधी काय व्हायचं, तर याच्या आधी पाकिस्तान कधीही मान्य करायला तयार नव्हतं की त्यांच्यावरती हल्ला झाला. ते नेहमी डिनायल मोडमध्ये असायचे आणि काहीच झालं नाही अशा प्रकारे ते आपली जी प्रतिमा होती ती सांभाळण्याचा प्रयत्न करायचे. परंतु आता मात्र तसं राहिलेलं नाही आहे. आता मात्र काय होतं आहे, तर आता त्यांनी हे मान्य केलेलं आहे की आमचं नुकसान झालेलं आहे. तर एक नवीन वास्तव याला म्हणता येईल. तर यामुळे अनेक गोष्टी घडतील. एक तर आंतरराष्ट्रीय लेव्हलला एक भारताची जी प्रतिमा आहे त्याच्यामध्ये लोक मान्य करतील की भारत जे माहिती देतो ती विश्वसनीय असते. ओप भारताने ओपन सोर्सच्याद्वारे, सॅटेलाईट प्रतिमेच्याद्वारे, ड्रोन्स आणि मीडिया रिपोर्टच्याद्वारे हे सिद्ध करून दाखवलं होतं. जे पुरावे मांडले होते ते अर्थातच जगाने मान्य केलेले आहेत. तर त्यामुळे भारताचा हा एक नक्कीच मोठा विजय पण मानता येईल. आणि याच्याशिवाय आता पाकिस्तानवरती दबावसुद्धा मा जास्त वाढलेला आहे. कारण अमेरिका असो की फ्रान्स असो की रशिया असो, यांनीसुद्धा पाकिस्तानकडनं त्यांनी केलेला कारवायाचा पुरावा मागितला होता आणि आता पाकिस्तानला जे सत्य आहे ते आता मान्य करावं लागतं आहे. आणि हे खरं म्हटलं तर भारताच्या माहिती युद्धाचं एक मोठं यश आहे. आपण जे म्हटलं होतं की आपण हे सगळं खरोखरच केलेलं आहे, हे आता पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. आणि यामध्ये आता सरकार आणि पाकिस्तानचं जे लष्कर आहे त्याच्यामध्ये समन्वयाचा अभाव आहे हे जाहीर होतं. आणि यामुळे भारताकरता पुढील दिशासुद्धा निर्धारित झालेली आहे की भारताने जर जोरदार प्रत्युत्तर दिलं तर त्यामुळे पाकिस्तानला याचे परिणाम भोगावे लागतील हे पुन्हा एकदा अगदी क्लिअर कट झालेलं आहे. तर भारताने आपली कारवाई ही